पोचलो बाप्पा. आ, एकदाच. लय थकल्यावानी वाटून राहिलं जी मले, खूपच थकल्यावानी वाटून राहिलं.
गाडीवर बसू बसू थकली तू? हा, तरी तर गाडी मीच चालवत होतो. हा, मस्त बसली टमक आणि कायची थकली तर काय माहिती काहून थकली तो. मी थकलो लागेल गाडी चालू चालू.
मी तर आपलंच लावता हो. मी ते नाही म्हणलं, गाडीवर बसू बसू नाही थकली मी. आजी तिथं दिवसभर ते कांदे चिरा, मिरची चिरा, लसण चिरा, हे न ते, आणि त्या पोरीले मस्त फिरणं फिरणं नाही होत का जी, म्हणून थकल्यावानी लागते. आई नाही दिसून राहिली जी, कुठं गेली जी आई? हॉलमध्ये नाही होती. आ?
हा, विचारलं बाबाला मी, आई कुठं गेली? आई गेली म्हणे भाजीपाला आणायला.
अमा, एवढ्या रात्री गेल्या का जी? 8:30 वाजले ना आता. 8:30 वाजता भाजीपाला राहते का चालू?
<laughs> भाजीपाला आणायला गेली का नाही गेली कधी? हा, 10 वाजेपर्यंत राहते दुकानं. गेली असेल ते, आता जवळच आहे मार्केट.
नाही ना जी, मी भाजीपाला आणायला कधीच नाही गेली. माई आईच आणे आणि बाबा आणे. मी कायले गेली भाजीपाला घे आणाले?
अमाय बाई, महाराणी आली वाटते. मला वाटलं आजही नाही येत का काय का. हा, सागरले देते म्हटलं आजही झाकी. हा, आजही येत नाही का नाही येत म्हणलं मी. हा, आली वाटते महाराणी. आली काय हो राणी?
हो ना आई, आली ना. तुम्ही कुठे गेलते?
अहो, भाजीपाला नव्हता घरी, तर मी म्हटलं त्या बाबानं म्हटलं याचे सागरचे बाबा, त्यानं काय आणलं? आणलंच नाही. कांदे नव्हते, लसण नव्हतं, टमाटर नव्हते, तर घेऊन आली बाई मग मी. हा, उशिरा पाशिरा थोडंसं स्वस्तही भेटते मग दोन पैशानं, घेऊन आली मग. बस मग मी करतो स्वयंपाक, तुम्ही दोघे जेवान ना. अशी नाही म्हणत का मी करतो बा, राहू दे, आली तर बसलून साय वाटते, काही आली न काही नाही तर.
जाणून बुजून म्हणून राहिली माई सासू, आ? सागरजीच्या समोर. आता 8:30 वाजता कोणाचा स्वयंपाक राहते का व्हायचा? हा, त्याले माहीत होतं ना मी राणी येणारच बा, म्हणून सागर गेला घ्यायले तर. हा, जाणून बुजून ठेवला स्वयंपाक माझ्यासाठी. आई, राहू द्या, राहू द्या, स्वयंपाक नका करू. आणि तिथं जास्त स्वयंपाक बनलेला होता, तर डब्बा घेऊन आलो तुमच्यासाठी. आम्ही दोघं जेवलो, सागरजीन मी जेवली, तुमच्यासाठी डब्बा आणला. आपल्या चंदा काकूले मागून आईनं तर दिला मग तुमच्यासाठी. अन स्वयंपाक नाही करा लागत. वांगे आलूची भाजी, वरण भात, पोळ्या, भजे, जिलेबी आहे त्याच्यात.
जमलं, करा तरी नाही लागत आता म्हणजे स्वयंपाक. <laughs> अहो, राहू द्या लागत होतो. आ, त्या माईले कायले आणायला लावलं होतं बाप्पा. आ, आता मी केलाच असता. काही एका जेवणानं काही असते काय हो बाई राणी? केला असता ना मी ना.
आजी, आई, ते माई मैत्रीणच्या पोरीचंच होतं ना नाव ठेवणं, तर मी नाही नाही म्हणलं, करीन म्हटलं इकडून जाऊन. तर ते म्हणे कायले म्हणे, राहू दे म्हणे, घेऊन जाय म्हणे तू म्हणे, हाय तर म्हणे आता. दिलं मग तिनं.
असं असं, बरं बरं मग. तुम्ही जेवता का दोघं जण? तुम्हाला लागली असेल ना आता भूक? किती वाजता जेवले तुम्ही?
अय, आताच जेवलो, याच्या पहिले जेवलो. आता कुठं भूक लागते बा? हा.
बरं, बसा मग, मी वाढतो त्या बापाले जेवण.
गॅसवर आहे डब्बा, द्या मग बाबाला जेवण, तुम्ही जेवून घ्या.
काजी, मी तुम्हाला विचारीन विचारीन म्हटलं, जतीन दादासोबत तर मस्त तुम्ही फिरत होते. जतीन दादा ओळखीचे आहे का तुमच्या?
नाही रे, मी कुठं ओळखतो त्याला? तिथंच तर ओळखी झाली आमची. नाही, पण माना लागत तिवालं गाव मस्त आहे, प्रकाशपूर गाव लय मस्त आहे. लोकही लय चांगले वाटले मला, मस्त लोक आहे. बहीण माही राहिलो नाही मी कधी, आलो लागेल दोन तीन वेळा त्या गावात, पण कधी राहिलो नाही. हा, आणि कधी असं बोलणं चाललं नाही तर आज असं मस्त वाटलं का नाही, असं वाटलंच नाही ते गाव मला न वाड्यासारखं, सर्व आपले आपलेच वाटलं, मस्त प्रेमळ बोलणं, हा चांगलं वाटलं म्हणजे गमलं तिथं, असं वाटे राव. पण मग तिकडूनही असं वाटते त्या बाप बोलत नाही ना काय राव म्हणलं, माही होती आज इच्छा राहती, सगळेच म्हणे रा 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 जवाई, आणि शांत म्हणेच म्हणे रा म्हणे.
माय, मग राहिले काहून नाही जे आजच्या दिवस मला राहिले भेटत होतं मग तुमच्यासोबत. हा, राहिले असते तर किती चांगलं झालं असतं. सगळेच जण म्हणे राहून जावं म्हणे, रातची रात काय होते म्हणे. हा, एवढ्या रात्री कायले जातं म्हणे, आणि तुम्ही म्हणता माय मन होतं, सांगायला पाहिजे होतं ना तवाच्या तवाच मग.
ते तर बस मलाच नाही भरलं का होती मायच्या घरी राहून. हा, मी ना तोंडातून गोष्ट काढली का नाही काढली, ते म्हणते राहिले का नाही वा आजच्या दिवस वा.
<laughs> अशा करते बाई, ऍक्टिंग गिक्टिंग तर खासच करते. हा <laughs> अमाय, 8:45 वाजले ना जी. हा सागरजी, तुम्हाला उद्या सकाळी जायचं आहे ना ड्युटीवर, जायचं नाही का? मग लवकर तुमची लय झोपातून उठत नाही, काही नाही न काही नाही. हा, मार थांबणं थांबणं करते, मी तुम्हाला 10 वेळा उठवतो, झोपून जा.
झोपून जाऊ, झोपून जाई म्हणतो काही मला आता तू? हा, एवढे दिवस तिकडे राहिली ना, आल्यावर मला म्हणतो झोपून जा, काय झोपता काय तिकडं बसू दे मला.
अमाय, एवढी मोठी जागा दिली सोडून ना मला काय खेटून राहिले जी तुम्ही? हा, तिकडं बस ना थोडेसे दूर. बसाचा वेळ आहे का? हा, तिकडं झोपा तिकडल्या साईडून आणि मला झोपू द्या इकडं.
अहो तर झोपाचाच वेळ आहे ना, म्हणतो म्हटलं ये इकडं, इकडे ये <laughs> इकडल्या साईडनं सांगतो तुला आता देऊ का एक दिसून त्या गालावर. हा चांगला, हा एवढे दिवस राहिली तिकडं ना, आता नोकरी कुठं राहिली का? ये लवकर इकडं.
लयच जास्त प्रेम येऊन राहिलं वाटते नाही तुम्हाला आज? हा, आणि एवढे 10 दिवस हा वय तिकडं येशील तर ये, जाशील तर जा, असं कर तसं कर, आता मोठं प्रेम येऊन राहिलं जी तुम्हाला.
ये म्हणलं मी इकडं. हा, आता ते मागच्या पुढच्या गोष्टी सांगत बस तुम्हाला. हा, मग सांगतो नंतर, उद्या सांगतो सकाळी, आता नको सांगू. हा, ये म्हणलं ना तुले, लवकर ये.
वा म्हटलं ना तुम्हाला तिकडं, माझ्याजवळ यायचं नाही तुम्ही. हा तिकडं <laughs> शिवा द्यायच्या वेळेस. हा, तुम्हाला त्या दिवशी मारलं होतं ना, आता बिलकुल यायचं नाही जवळ.
काय बरं मग मी राणी, हा खरंच येणार नाही मग मी. हा.
नका येऊ मग, नाही येत तर मला काय सांगता?
ये ना, झालं ना आता, गेलं ना, भांडणं होतच राहते, सोडून दे ना तो विषय आता. ये ये माय राणी होय ना तू, राजाची राणी, ये माय जानू, ये मग.
जा ना. <laughs> बापा बापा, लय शाकटे जी तुम्ही. आजी दरवाजा उघडा आहे ना जी सागरजी, दरवाजा लाव ना थोडासा. आई गी पा पहिले झोपल्या का नाही झोपल्या तर.
बरं बरं, येतो मी पाहून, थांब थोडीशी.
मी काय म्हटलं, बंडी नेऊन राहिली का तुम्ही आता एवढ्या सकाळी? आ म्हटलं बाया सांगितले आहे तर येतो म्हटलं मी बंडीत. आ बाया येत बसन लगेच मागून, सांगितलं आहे त्याले, बरोबर येते ते. रोजाना तर आहे तर 12 वाजता ये नसत्यावाल्या, तर मी माझ्याकडून चालणं होऊन राहिलं नाही. काल न लय थकलं, पाय दुखून राहिले हो मायावाले सूरजचे बाबा, तर मी म्हटलं बंडीत येतो. आ
आम्ही चाललो आत्ता, थोड्या वेळात निघतो, अर्ध्या एक घंट्यानं. तू होईन का मग तोपर्यंत स्वयंपाक पाणी घेऊन का? हा, आता तर चाय पाणी झालं तुला.
अहो तर स्वयंपाक पाणी करायला कोणता वेळ लागते? दोन चार पोळ्या तुमच्या ना माया आणि सूरजसाठी टाकतो दोन तीन पोळ्या. तो जात नाही म्हणते आज कामाले, तर त्याचा डब्बा असता तर मग म्हणलं असतं का वेळ होते बा म्हणून. डब्बा नाही आहे त्याचावाला, आज जात नाही म्हणते बापा कामाले. ते दोघे जण नवरा बायको कुठं तरी चालले वाटते, ते रोशनी आणि सूरज, आणि ते कुठं तरी चालले म्हणते, दवाखान्यात होय का काय होय तर काय माहित का कुठं चालले आणि कुठं नाही, सांगितलंही नाही बरोबर. कुठं जायचं आहे जायचं आहे जायचं आहे करे.
अहो ते इथं चालले, त्या रोशनीच्या मामाच्या घरी चालले ते. मला काल हे सांगितलं तर तिथं चालले वाटते, काय चालले काय नाही माहित नाही, पण चालले वाटते ते दोघे जण.
वापिस येन ना तेव्हाच्या तेव्हा, एवढूशा पुरीला घेऊन कशी राहणार ते? येन ना मग वापिस. नाही सूरज तर नाही राहत बा कुठंच, सूरज येन वापिस, ते राहिली तर राहीन.
हा, आता ते त्यायचं येऊ का नाही येऊ, आपल्याला काय करावं लागते, नाही तर राहीन रात्री जात, उद्या येऊ.
बरं मग पहा मग तुम्ही, मी पटपट करतो स्वयंपाक पाणी आणि येतो तुमच्यासोबत. हा तरी थांब जा मात्र मध्ये, हा लवकर येतो. बाया येत राहते मागून, मी एक शब्द त्याले झाला माझ्या स्वयंपाक का जाता जाता नाही का त्याले सांगून येतो अंताच्या घरी जाऊन का बायाला घेऊन येतो म्हणून. हा
लवकर लवकर कर मात्र, मी थांबणार नाही बरं. हा निर्मले, तुला पहिलेच सांगतो, 5 मिनिटं थांबा आणि 10 मिनिटं थांबा हे लावायचं नाही. मी पटकन माझी बंडी झोपली गड्यानं का लगेच निघून जाईन रे बा, आपण पहिलेच सांगतो.
पाऊण घंटा थांबा, पाऊण घंट्यात अर्ध्या पाऊण घंटा थांबा, मी लवकर लवकर करतो लगेच. भांडे मांडे कपडे मपडे राहिले ना तिकडून आल्यावर करीन मी लगेच, आता काही नाही तेवढं.
बरं बरं कर मग लवकर. ए बाबू गणेश, ए गणेश, रात्रीपासून कधी किती वाजता आलो रे रात्री तू पाणी ओलवाले? काका 3 वाजता आलो होतो मी, 3 वाजता आलो. झालं आता फक्त तिकडला आखरीचा वाफ आहे, त्याले पाणी तिकडून दांड काढून घेतो आणि बस झालं, होत राहते मग धीरे धीरे. आणि तुम्ही तर आहेच मग पाहिले. झालं काकाजी तुमचं वाला आता पाणी ओलवणं. बहीण माझी पोरग मोठं कामाचं आहे. हा गणपतचं पोरग लयच कामाचं पोरग आहे. हा रोज अशा माणसाला दिवशी वाटते, मग दोन पैसे अगाऊ दिले ना काही अकडत नाही माणसाले. हा इमानदारीनं मस्त काम करते बिचारं पोरग गणेश हो.
हो ना बाई, पाय ना बाई, खरंच लय कामाचं पोरग आहे बाई हे वाला गणेश. हा झालंय बाई, 3 वाजतापासून आलं हे पोरग तर गणेश. हा हे गहू आता आखरीचाच वापर राहिला एक इकडला. पाहते रे बाबू ते काकाजी आता दिवसभर वावरातच आहे. हा पाहते बाबू.
बाबू, ते रोजाचे पैसे कोणाजवळ देऊ रे बा? ते आईजवळ देऊ का तुझ्याजवळ देऊ रे? काका, माझ्याजवळच देता ना पैसे तुम्ही रोजाचे. आईजवळ कायले, माझ्याजवळ देजा. ते मायले देत जा बे पैसे. हा, तुम्हाला दोघाही जणाले लहानपणापासून लय वाढवलं ती ना कष्ट करून. हा, मायले देत जा, दारू मारू नको पेत जाऊ बे. ए गणेश, दारू नको पेत जाऊ. हा, मायले बरोबर सांभाळा दोघे भाऊ. नाही जी काकाजी, मी दारू गिरू नसतो पेत. लेका, तुया मायला त्या बाप मेला ना तेव्हा नाही का तुम्हाला लहान लहान होते ना, याच्या त्याच्या कामाला जाऊ जाऊ बिचारी होय नाही तिच्याकडून, नागपूरची पोरगी ते. हा, लय वाढवलं तुम्हाला, आता तिची कदर करा तुम्ही. हा, दारू बिरू नको पेत जाऊ, मला माहित पडलं बे तू दारू पेतो म्हणून गणेश.
<laughs> नाही वा, आता नाही पेत, मायले देते हो पैसे ते गणेश. हा, हाय ना रे बाबू, देत असताना तू मायले आता? नाही नाही देते. पेत होतं ते पोरग, आता सोडली त्या पोरानं, आता दिसत नाही, नाही तर लय पे पोरग दारू. हा, एक वेळा त्याले उलट्या झाल्या म्हणते याच्या, कायच्या होय तर बाप्पा, खूनच्या उलट्या झाल्या म्हणते बाप्पा, याची माय सांगत होती. ऍडमिट होतं म्हणे हे पोरग गणेश, आणि तर मग तेव्हापासून सोडली वाटते, नाही का रे गणेश?
हो जी काकू, बरोबर आहे. नाही नाही, असं नाही, आईजवळही दिले पैसे तर चालते, असं काही नाही. पण आता मी घरीच चाललो का नाही, काकाजी वेळेवर देते पैसे जवळच्या तवास, म्हणून म्हटलं द्या बा आता काय मग आईले पाठवा, असं काही नाही, दारू गिरू नसतो पेत आता मी. नाही नाही, देतो देतो, जा तेवढीच घेऊन जा रे बाबा, जा तेवढीच घेऊन जा जा. अहो, तुझ्या बाया आल्याच नाही का अजून? हा, 11:30 वाजले तर बाया आल्याच नाही अजून? काय ना जाऊन आल्या असेल तर.
जातो ना हो, कातावल्यावानी काऊन करतात, जातो ना, आले असं नाही येत असन, रस्त्यानंच असन त्या, वेळ नाही लागत का पैदल आले?
जा ना तर मग, जा ना, थोडीशी बायाले टाईट ठेवत जा ना. हा, डीलपणा देतो तू आणि मग बाया आपल्याच मताने येते ना आपल्याच मताने जाते. तिकडून उशीरा येते आणि इकडून लवकर सुट्टी मागते. काय परवडेल मग ते? एवढा रोज द्यावं लागते.
भल्लाच बारीक आहे बाई हा माणूस. हा, भल्लाच बारीक आहे. एवढे कायले पाहिजे तर काय माहित का बापा. आज 11:30च वाजले, असं अर्ध्या मंदात येत असन बिचाऱ्या. चाल बाप्पा जातो, नाही तर अजून कातवन माय मांग. अमाय, आले काय हो तुम्ही? बाकीच्या बाया कुठे गेल्या हो? आ, बाकीच्या बाया कुठे गेल्या? अंता, आ बबिता, गंगा येऊन राहिली खरं ना, का येत नाही? दिसली बाप्पा निर्मला बाई, बायासोबत दिसली ना, हाय ना मांग मांग आई येऊन राहिल्या आजी. ते झाड नाही आहे का त्या याच्यावर धुऱ्यावर याचं आपलं बोऱ्याचं ते बारीकवालं, तर बसल्या बाया तिथं, म्हणजे बोरं वेचून राहिल्या बाई बाया. आम्ही आलो बाई समोर, त्या वेचून राहिल्या बोरं. काय हो का <laughs> बोरं वेचून राहिल्या का हो? लवकर लवकर या ना म्हणा बिचारे. हा, मायावर कातवलं ना सूरजचे बाबा किती जोरात.
अहो निर्मला, अजून टाइम हाच आहे, आम्ही पोहोचलोय, 11:45 वाजले हो अजून. हा, तरी लवकर निघालो घरून.
हो, आता बाकीच्या बाया येतपर्यंत 12 होतेच ना जी अंजनी बाई, होतेच ना, म्हणून तर त्या तिकडे बोरं वेचायला लागल्या. तर म्हणत असन 10-15 मिनिटं टाइम आहे, थांबा. आहे मोठ्या छाकट्या आहे ना आपल्या गावातल्या. हो <laughs> छाकट्यात आहे म्हणा. अमाय निर्मला बाई, तण तर लय झालं याच्यात. हा, हरभऱ्यात तण तर लय झालं.
हो ना कौसुबाई, म्हणून तर लावल्या बाया, म्हणून तर म्हणलं तुम्हाला चला. ते पा शेजारचा वावर आहे का नाही, ते पाणी ओलवाले आले ते दोघं नवरा बायको, तर ते बाई इथंच लागली माया वावरात. लागू का जी म्हणे तुमच्या वावरात, बाया आहे तर. मी म्हटलं लाग बाई. आ हाय म्हणे 2-4 दिवस इकडं मायाच वावरात, तर तुमच्या वावरात जेवढे दिवस आहे तेवढे दिवस लागतं म्हणे इकडं. मी म्हटलं लाग बाई म्हटलं, तर ते लागली कैची. ते पा निंदू नाही राहिली. आमाय हो जी. हा कुठची वय जी आहे बाई? ह्या माया वावराजवळच वावर आहे, तिथंच होय. आली भाकर घेऊन नवऱ्याची, तर लागली मग इथंच कामाले.
बरं आहे, बरं आहे, एक बाई एक गावची.
आणि ते डोलत डोलत कुठे येऊन राहिली हो नागिनवाणी, ये ना इकडं. आली, आली, आली ना वा, आली ना. काय बापा तू बी. थांब ना, 5 मिनिटं बाकीच आहे अजून. काय हो, आणि ती लय शायनी आहे पण हा. <laughs> अशी दिसते बुटरी, आणि ती लय शायनी आहे पण हा. 5 मिनिटं बाकीच आहे म्हणते. हा.
तर आहेच बाई आता. बरोबर तर आहे तिचं. तू 5 मिनिटं कमी देशील का सुट्टी आम्हाला?
तुम्ही अंजनी बाई, मी काय बाकीच्या बायावानी आहे का बाप्पा? कास्तकार बाकीचे आहे तसे, तसे नाही आहे मी. हा, इकडं तिकडं नाही पाहत मी. 5-10 मिनिटासाठी इकडं तिकडं पाहतो का बापा मी? किती वेळा गेल्या हो तुम्ही मायावाल्या वावरातून लवकर? हा, आणि रोज लागेच पूर्णच घेतला आणि मले म्हणता अजून तुम्ही अंजनी बाई, तुम्ही तर लय वेळा गेल्या.
मजाक करून राहिली ना वा निर्मला, मजाक करून राहिली ना, मजाकही नाही समजत का तर?
बाई याच्याच आहे हो, लागू सोबत सोबत. मी काय म्हटलं, एक गोष्ट विचारायचीच राहिली तुम्हाला निर्मलाबाई कालची. कोणती जी? कौसुबाई, गंगाले कसं काय बोलावलं हो तुम्ही? बोलावणार नाही होती वाटते चंदा. हा कौसुबाई, आता तिचं पोरग पिंकी सोबत खेळते बाई. हा, ते वेळा 10 वेळा ये, 10 वेळा जाय बाई ते पोरग. हा, आणि त्याची माय घेऊन उठून पये, हात धरेन त्याले मारे दणकन आणि घेऊन उठून पये बाई ते वाली गंगा. चांगलं नाही वाटे हो मले. हा, तर म्हणून मग मीच गेली बोलवाले. चंदा तर नाहीच म्हणे बाई, चंदा तर नकोच बोलू म्हणे बाई, चंदा तर भल्लीच राग करू राहिली तिचा, नाहीच म्हणे. मग मलेच बरं लागे नाही बाई, पिंकीच्या मांग मांग ये हो ते पोरग पिंट्या, तर बरं वाटे नाही मले. तर मी म्हटलं जाय बाई, एक शब्द देतो बाई इले आवाज म्हटलं. मग तिले दिला आवाज. हा, चाल हो बाई म्हटलं, गंगा जाऊ दे म्हटलं, त्याचं मागचं जे झालं ते झालं, आता तरी चांगली राहत जाय बाई म्हटलं. ये म्हटलं ते पोरग पाय हो म्हटलं, 10-10 वेळा येते, येऊ दे म्हटलं त्या लेकराले बी. हा, तर तेव्हा कुठं बिचारी आली ते. हा, कराच लागते मग कौसुबाई, काय करता मग आता, ते गावातच राहते हाय का नाही. मग गंगाधरही नव्हता येत, तिचा नवरा, माणसाईनं आणलं तिले. हा, त्याले पकडू पकडू, हा, जबरदस्तीनं आपल्या सूरजच्या बाबानंच आणलं. चरण तर बोललाच नाही त्याच्यासोबत पहिल्या वेळेस, आणि मग नंतर का नाही मग सूरजच्या बाबांना समजावलं, तर आता बोलून राहिला. कालच तर दिसला बापा बोलताना दोघे जण. हा, मार हसून राहिले होते तिकडं चंदाच्या घरी.
होते जी, काय आहे तेवढं चालतेच आहे. कुठं बोला ठेवत बसतं जी? काय त्या लेकरानं काय केलं व? काय समजते त्या लेकराला, पिंट्याला काय समजते? हा, बरोबर आहे जी. लेकराला काय आहे? हा, लेकरू मागं लेकरू येते जी. तेवढं काय आहे लेकराला. बरं झालं जी, तुम्ही समजदारपणा घेतलं निर्मलाबाई आणि बोलावलं, बरं झालं. चंदी तर बोलावणार म्हणून मला वाटलं नव्हतं बाई. हा, पण तुम्ही समजदारीपणा घेतली, लय चांगलं झालं तुमचं. हा, इथंच हे करा लागते. काय कोण एवढं हे नाही करायला परवडत जी. हा, राग करून जाता कुठं जी? बरं झालं त्या पोराला बोलावलं, त्याच्या मायले बोलावलं तर जाऊ द्या तिकडं. ते वागे ना कशी बी, देव तर पाहून राहिला ना वरून आपल्याकडं. ठेस तर ना कौसुबाई, ठेस.
चला जी कौसुबाई, डब्बे गिब्बे ठेवून देऊ आपण तिकडं. चला, येन ह्यावाल्या तईवरी.
इथं बंडी जवळ ठेवले आहे डब्बे मी. चला.